मंडळी, असं म्हणतात या जगातलं पहिलं संविधान मनुस्मृती आहे आणि या मनुस्मृती नावाचा ग्रंथ जगाला कायद्याची ओळख करून देणारा ग्रंथ आहे. या ग्रंथाचं दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. मनुस्मृती नावाचा ग्रंथ बाबासाहेबांनी जाळला आणि खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा ग्रंथ कशामुळे जाळला? काही लोक म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा ग्रंथ जाळला नाही, हा ग्रंथाचं त्यांनी त्या ठिकाणी दहन केलेलं नाही, उलट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मनुस्मृती या ग्रंथाविषयी आदर होता, अशा पद्धतीचं काही लोक त्या ठिकाणी वक्तव्य करत असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती हा ग्रंथ जाळला होता का, आणि जर जाळला होता तर कधी जाळला? काही लोक म्हणतात बाबासाहेबांनी हा ग्रंथ जाळला नाही, मग कोणी जाळला? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. हा व्हिडिओ अत्यंत माहितीपूर्ण आहे, हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत बघावा ही माझी नम्र विनंती आहे. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मनुस्मृती नावाचा ग्रंथ हा जगातलं पहिलं संविधान आहे. याच्यामध्ये लोकांनी कसं वागावं, लोकांनी त्या ठिकाणी कशा पद्धतीने आचरण करावं याची सगळी माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. चार वर्णाच्या आधारावर मनुस्मृती हा कायदा चालतो. परंतु ज्या टायमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास केला, सगळ्या संविधानांचा अभ्यास केला, जगातले जेवढे काही संविधान होते, जगातले जेवढे काही कायदे होते, या सगळ्यांच्या कायद्यांचा अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा मसुदा तयार केला. आणि हा मसुदा त्या ठिकाणी मंजूर करण्या अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या मनुस्मृतीला जाळलं. त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपण मनुस्मृती जाळली नाही तर त्या ठिकाणी संविधानाचा लोक स्वीकार करणार नाहीत. पण कल्पना करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर आपण व्यक्तिमत्व पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सक्रिय राजकारणामध्ये होते त्या काळामध्ये, ज्या टायमाला भारत स्वातंत्र्य झाला आणि सक्रिय राजकारणामध्ये बाबासाहेब आंबेडकर होते. बाबासाहेबांनी अनेक प्रकारच्या निवडणुका लढवल्या आणि सगळं करत असताना बाबासाहेबांनी नवीन संविधानाची परिभाषा लोकांच्या समोर मांडली. मग त्या टायमाला जर बाबासाहेबांनी मनुस्मृती नावाचा ग्रंथ जाळला असेल तर मग बाबासाहेबांवर समाजांचा रोष आला नसेल का? त्या काळामध्ये लोकांनी बाबासाहेबांना खरंच त्रास दिला नसेल का? याची तुम्ही कल्पना करा. आजही काही राजकारणी लोक एखादी वोट बँक नाराज होईल म्हणून त्या ठिकाणी त्या वोट बँकेच्या विरोधात जात नाहीत. पण बाबासाहेबांनी त्या काळामध्ये तत्कालीन ब्राह्मण समाजाच्या विरोधात, हिंदू धर्माच्या विरोधात पुढाकार घेतला. पण हे सगळं करत असताना बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली अशा पद्धतीने काही लोक वर्णन करतात. परंतु मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती जाळली नव्हती. त्याचं कारण काय होतं, बाबासाहेब हे त्या काळामध्ये प्रचलित होते, प्रसिद्ध होते. त्या ठिकाणी बाबासाहेब राजकारणामध्ये सक्रिय होते आणि त्याच्यामुळे बाबासाहेब सहजासहजी मनुस्मृती नावाचा ग्रंथ जाळू शकत नव्हते, त्या ठिकाणी समाजाचा रोष घेऊ शकत नव्हते. मग बाबासाहेबांनी मनुस्मृती नावाचा ग्रंथ जाळला नाही. मग कोणी जाळला हा ग्रंथ? तर त्याचंच आपण आजच्या व्हिडिओमध्ये उत्तर बघूया. हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि जर आता तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली नाही, मग कोणी जाळली तर ते आपण बघूया. बघा, सुरुवातीला महाडच्या चवदार तळ्याचा आपण प्रसंग डोळ्यासमोर आणा. ज्या टायमाला आपल्या अस्पृश्य लोकांना त्या चवदार तळ्याचं पाणी पिता येत नव्हतं, त्या सगळ्या लोकांना त्या चवदार तळ्याचं पाणी पिण्याचा अधिकार होता. कुत्र्या मांजरा सगट सगळ्यांना अधिकार होता, परंतु अस्पृश्य लोकांना मात्र पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. मग बाबासाहेबांनी काय केलं, महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करण्याचं त्या ठिकाणी नियोजन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ब्राह्मण समाजातला एक मित्र होता, गंगाधर नीलकंठ सहस्त्रबुद्धे या नावाचा व्यक्ती त्यांचा मित्र होता आणि हा जातीनं ब्राह्मण होता. याने सगळं त्या ठिकाणी त्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाचं नियोजन केलं. दिनांक पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली या दिवशी त्याला काय वाटलं की बाबा चवदार तळ्याचा जर आपल्याला सत्याग्रह करायचा असेल तर या चवदार तळ्याचा सत्याग्रह करायचा असेल तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही वर्णव्यवस्था नष्ट करावी लागणार, कारण या वर्णव्यवस्थेमुळेच आपल्याला चवदार तळ्याचा सत्याग्रह करावा लागत आहे. म्हणून या ब्राह्मणाने काय केलं, या त्या ठिकाणी सहस्त्रबुद्धे नावाच्या ब्राह्मणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं की आपण मनुस्मृतीचं त्या ठिकाणी दहन करू, मनुस्मृती जाळू आणि नंतरच चवदार तळ्याचा सत्याग्रह करू. परंतु बाबासाहेबांनी सांगितलं मनुस्मृती नावाचा ग्रंथ मी नाही जाळू शकत, कारण मी जातीनं कोण आहे, मी अस्पृश्य समाजातून येतो, मी त्या ठिकाणी महार वर्गातून येतो आणि जर मी मनुस्मृती नावाचा ग्रंथ जाळला तर समाजामध्ये वेगळा मेसेज जाईल, समाजातली लोक त्या ठिकाणी माझ्यावर टीका टिप्पणी करतील आणि मला जे नवीन संविधान लोकांच्या समोर मांडायचं आहे हे संविधान लोक स्वीकारणार नाहीत, त्याच्यामुळे मी मनुस्मृती नावाचा ग्रंथ जाळू शकत नाही. आणि म्हणूनच डॉक्टर आंबेडकरांचे जे मित्र होते सहस्त्रबुद्धे नावाचे, आणि या सहस्त्रबुद्धे गंगाधर निळकंठ सहस्त्रबुद्धे या नावाच्या व्यक्तीनेच त्या ठिकाणी बाबासाहेबांना सांगितलं, बाबासाहेब तुम्ही फक्त माझ्यासोबत राहा, मनुस्मृती नावाचा ग्रंथ मी जाळतो, कोण माझ्या समोर येते बघूया, मी जातीने ब्राह्मण आहे. आणि मग झालं तसंच, चौदा तळ्याचा सत्याग्रह करत असताना बाबासाहेबांनी जी रॅली काढली त्या रॅलीमध्ये हा सहस्त्रबुद्धे नावाचा व्यक्ती होता. याने काय केलं माहितीये का, त्या ठिकाणी एक चिता तयार केली. आपण एखाद्या व्यक्तीला त्या ठिकाणी अंत्ययात्रा झाल्यावर चितेवर बसवतो का, तशा पद्धतीची चिता त्या ठिकाणी तयार केली आणि या चितेवर त्या ठिकाणी मनुस्मृती जाळण्याचं काम या सहस्त्रबुद्धे नावाच्या ब्राह्मण व्यक्तीने केले. आणि बाबासाहेब आंबेडकर त्या मोर्चामध्ये सहभागी होते, त्याच्यासोबत त्या ठिकाणी सहभागी होते, परंतु बाबासाहेबांनी मात्र ती जाळली नाही. ती जाळण्यासाठी कोणाचा हात होता, तर सहस्त्रबुद्धे नावाच्या व्यक्तीचा होता आणि म्हणूनच बाबासाहेबांनी त्याला सहभाग दिला. आता सहभागी झाले म्हणजे मनुस्मृती जाळली अशा पद्धतीने अर्थ होतो, परंतु कायद्याच्या चौकटीत राहून डॉक्टर आंबेडकरांनी त्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलं. आणि म्हणूनच मित्रांनो, मनुस्मृती नावाचा ग्रंथ एका ब्राह्मण समाजातल्या व्यक्तीने जाळलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या मोर्चामध्ये फक्त सहभागी होते आणि म्हणूनच बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली अशा पद्धतीचा त्या ठिकाणी इतिहास आपण खोटा वाचत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडलाच असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.